मग एका बाईक टॅक्सी कंपनीनी म्हणजे मला हसायला एवढं येतं की एवढं ओपन भ्रष्टाचार चालू आहे की एका बाईक टॅक्सी कंपनीने प्रो गोविंदाला जे परिवहन मंत्र्यांचे नातेवाईक लागतात त्यांच्यासाठी चांगली मोठी स्पॉन्सरशिप दिली आणि आता गोविंदाहून एक महिना झाला नाहीये लगेच त्याच कंपनीला म्हणजे रॅपिडो असेल आणि बाकीच्या दोन तीन कंपन्यांना लायसन्सेस मिळालेले बरं हे लायसन्सेस मिळाले चांगल्या आनंदाची गोष्ट की लायसन्सेस दिलेले आहेत नवीन काहीतरी एक वेगळा मार्ग येतोय मुंबईमध्ये पण एका बाजूला आपण पाहतोय की एल्फेनस्विम पूल बंद करून ठेवलेला आहे सायन पूलाच काम झालं नाही टिळक ब्रिजचं चा काम चालू आहे ट्रॅफिकचा भट्ट्यापोल झालेला आहे रस्त्याचा बट्ट्याबोल आणि ह्या सगळ्याच्या बाईक टॅक्सी रस्त्यावर आणणार ह्याचा कुठे काही नियम आलेत का बाईक टॅक्सी म्हणजे एक रायडर आणि त्याच्या मागे एक पॅसेंजर बसला आणि ह्या एका पॅसेंजरसाठी जेव्हा लाखो मुंबईकरांना प्रवास करायचा असेल तेव्हा किती लाख बाईक्स या रस्त्यावर तुम्ही आणणार ह्याचाही कुठे अजून काही उल्लेख झालेला नाहीये पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी असो किंवा मग सिटी फ्लो सारख्या बसेस असतील ह्या माध्यमातून प्रायव्हेटायझेशन करून सरकार आणि एशनशी गटाचं सरकार जे काही ट्रिपल इंजिनचं सरकार स्वतःला मानतात ते आपल्या पब्लिक ट्रान्सपोर्टला म्हणजे बीएसटी ला पूर्णपणे मारण्याचं काम करत आहे आपण पाहतोय असं काही सगळं काही चांगलं असं नाहीये म्हणजे एका बाजूला आपण पाहतोय मोनोरेल काल पण बंद पडली होती मेट्रो जिथे जिथे आता उद्घाटन झाली दोन चार पावसामध्ये कुठे पाणी तुंबलं कुठे तुंबलं कुठे गल्लीत पाणी कुठे स्टेशन मध्ये पाणी तुंबलं आणि हे सगळं होत असताना बीएसटी जी आमचं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं पंचवीस वर्ष बीएसटी मध्ये आणि बीएमसी मध्ये सत्ता असताना फ्लॅट फेअर्स वर बीएसटी चालायची पाच रुपयात पाच किलोमीटर दहा रुपयात दहा किलोमीटर पंधरा रुपयात पंधरा किलोमीटर आणि वीस रुपयात तुम्ही कुठून कुठे जाऊ शकत होता पण हीच बीएसटी मारायला भाजपने जो डाव टाकलेला आहे एशनशी गटाने जो डाव टाकलेला आहे त्या डावामुळे आपण पाहत असाल आता पाच किलोमीटर हे दहा रुपयात झालेले वीस किलोमीटर रुपये हे पन्नास किलोमीटर मध्ये झालेलं आणि पन्नास किलोमीटर हे साठ रुपये मध्ये झालेलं आहे आधी हेच म्हणजे तुम्हाला पन्नास किलोमीटर जरी जायचं असेल वीस किलोमीटर जायचं असेल वीस रुपयात तुम्ही कुठे कुठे जाऊ शकत होता परवडणार पब्लिक ट्रान्सपोर्ट होतो आणि ह्या उलटाचा तुम्ही बाईक टॅक्सी जर पाहाल तर एका मागे म्हणजे तो बाईक टॅक्सीवाला जो असेल त्याच्या मागे एकच व्यक्ती बसेल आणि दीड किलोमीटरला पंधरा रुपये तुम्हाला ला लागणार नेमकं ह्याच्यात फायदा कोणाचा होतोय हे बाईक टॅक्सीवाले कोण असणार कुठून येणार लोक जे वापरतील त्यांचं संरक्षण असेल की नाही महिला पुरुष दोघांसाठी म्हणजे वुमेन सेफ्टी असेल मेन सेफ्टी असेल बरं हे जसं बाईक चालवणार त्यांना हेल्मेट कुठचे देणार कोण देणार नो मध्ये आता जसं काही काही स्विगी वगैरे आपण बघतो घालतात गाड्या तसं घालणार का निर्बंध काय किंवा हा प्रश्न उपस्थित होतो दोन महत्वाची गोष्टी आहेत एक मुंबईचे जे हाल भाजपने केलेले आहेत जे चा ल, जे असेल असेल त्याच्यात अजून मिरची मसाला नाही टाकत आणि ना। दुसरं म्हणजे ह्या कंपनीना एवढा रॅपिडो लायसन म्हणजे पटापट -पत लायसन्स रॅपिडो नाही रॅपिड लायसन्स मिळाले कसे हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो पहिले हे संपून घेऊया त्याच्यावर काही तुम्हाला प्रश्न असतील तर नाहीतर स्पष्टपणे माझं म्हणणं एवढंच आहे की काही कंपन्यांना धाडी टाकले गेल्या नंतर ते स्पॉन्सरशिप मिळाली नंतर त्यांना लायसन्स मिळाला ला। चला तो एक भ्रष्टाचार मी पाहतोय हो फडणवीस साहेब काही कारवाई करतच नाहीत कुठच्याही भ्रष्टाचारी लोकांवर मंत्र्यांवर पण त्याच्याही पुढे जाऊन बाईक टॅक्सी नेमकं काय साधणार आहे आपल्या शहरामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की तरुणांनी भज्यांवर ना बाईक्सवर यावं कदाचित ते एक माध्यम असू शकतं पण ह्याच्या पुढे जाऊन एकामागे एकच पॅसेंजर बसून किती लाख बाईक टॅक्सी तुम्हाला लागणार मी विरोध नाही करत पण हे करत असताना माझ्या बीएसटी बीएसटी आता बसेस वाढवण्याची बीएसटी ला जी गरज आहे फंड देण्याची ते तुम्ही का नाही देता त्याच्यात ते, ते सोडून परिवहन मंत्री लागले बीएससी चे डेपो विकण्यासाठी मग तुम्ही एका बाजूला चलो बसेस किती सिटी फ्लो बसेस लावलेल्या आहेत त्या तुम्ही पाहाल बीकेसी मध्ये तर भयानकपणे सगळीकडे चालतात हायवेवर चालतात सगळीकडे आता ते गल्ली गल्ली गल्लीत गेलेले आहेत तुम्ही प्रायव्हेटायझेशन बसेस मध्ये आणताय भाजप सरकार म्हणून आणि आता हेच टॅक्सी अजून बाईक टॅक्सी वाढवून तुम्ही पूर्णपणे बीएससी संपवण्याचा प्रयत्न करताय आणि ज्या शहरामध्ये शेवटच्या म्हणजे मा, लास्ट माईल कनेक्टिव्हिटी तुम्हाला चाकल लागतात व्हील्स लागतात गाडी लागते बाईक लागते पॉड लागतो ते शहर किती भयानक तुम्ही करून ठेवलं असेल ह्याचं जागतिक अर्बन प्लॅनिंग मध्ये उदाहरण आज हे शहर झालेलं आहे माझं म्हणणं स्पष्ट आहे की जेवढा भार आणि जेवढ तुम्ही पाठपुरावा करताय जेवढ्या उत्सुकतेने तुम्ही पाठपुरावा करताय या प्रायव्हिटायझेशनसाठी किंवा बाईक टॅक्सी साठी तेवढच परिवहन खात्याने मदत ही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बीएसटी ला द्यावी दुसरी गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी जेव्हा आपल्या शहरातील बीएसटी पाच किलोमीटर पाच रुपयात जात होती ही बाईक टॅक्सी दीड किलोमीटर पंधरा रुपयात जाणार आहे मग जर असं असेल तर नेमका फायदा कोणाचा आहे निकष जाहीर तर कुठचे कुठच्या अधीन त्यांनी सगळी परवानगी दिलेले आहेत किती थर लागते त्याचे बघता जातं मला वाटतं पॉलिसी बनवत असताना कुठच्या शहराला तुम्ही ती पॉलिसी लागू करताय जिथे पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला होता जवळपास आपल्याला आठवत असेल आता पण आपल्या लोकल ट्रेन्स मधून जवळपास साठ ते पासष्ट लाख लोक प्रत्येक दिवशी प्रवास करतात बीएसटी जेव्हा आमचं प्रशासन होतं पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत पीक ला जेव्हा मी फेअर केले होते गेले पाच वर्ष तेव्हा त्या मुळे आणि वाढत्या बसेसच्या संख्येमुळे जवळपास तीस ते पस्तीस लाख लोक प्रतिदिन त्याच्यातून प्रवास करायचे एवढी संख्या या बाईक टॅक्सी घेऊन जाणार आहेत का मग मदत तुम्ही कोणाला दिलं केली पाहिजे प्राधान्य तुम्ही कोणाला दिलं पाहिजे बसेसला दिलं पाहिजे बसेस मध्ये पण तुम्ही प्रायव्हेटायझेशन करताय इथे बाईक टॅक्सी आणताय म्हणजे पूर्णपणे मुंबई महानगरपालिकेचं असेल किंवा बी एस टीचं असेल जे काही नेटवर्क आहे तुम्ही मारण्याचा प्रयत्न करताय आणि हे अधिकृतरित्या भाजप सरकार करत आहे नाही आता या बाईक मध्ये टेस्ला बाईक येणार आहेत का की इथेनॉल वर चालणार आहेत का अजून आम्हाला माहित नाही बघा ओला उबरच्या मागण्या होत्या मध्ये आंदोलन पण झालं होतं अधिवेशनाच्या वेळी आंदोलन झालं होतं मंत्री महोदयांनी जाऊन तिथे परत जे काही आले असतील मला त्याच्यात जायचं नाही मला माझं महत्वाची गोष्ट हीच आहे की जे मुंबईकरांची हक्काची बीएसटी होती ती तुम्ही मारलेली आहे ते डेपोज तुम्ही आता विकायला निघालात बिल्डरांना आणि दुसऱ्या बाजूला सिटी फ्लो सारखे बसेस तुम्ही आणताय त्या किती लिगल चालल्यात किती इनलिगल चालल्यात ह्याची पण माहिती आमच्याकडे आलेली आहे ओके हो कुठे कुठे चाललेत ह्याची पण माहिती येत आहे पण हे होत असताना दुसऱ्या बाजूला एका व्यक्तीसाठी म्हणजे एक एक, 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 एक व्यक्ती म्हणजे मंत्री नेतात ते पण होऊ शकतं पण एका एक व्यक्तीसाठी तुम्ही किती अशा बाईक्स लावणार आहेत आणि किती लाख मुंबईकरांना तुम्ही नेणार आहेत या बाईक्सवर काही रेग्युलेशन असणार आहे का तुम्ही आता पाहता ते युलू वगैरे सारख्या बाईक्स कशाही कुठेही उलट्या सुलट्या घालतात कोण पकडत ना फाईन मारतात हेच सगळं ना ते ट्रॅफिकचं तर एल्फिन्शियन ब्रिज बंद केल्यानंतर सायन्स चा पूल आपण पाहतो पाहता पूर्ण झाला नाही तो असून बंदच आहे टिळक ब्रिज वर काम चालू आहे करी रोड चा ब्रिज आत्ता आता तुम्ही पाहताय आजूबाजूला ट्रॅफिक चे काय हालत महत्वाची गोष्ट हीच आहे मी काल सीपी ने लिहिलेलं पत्र मुंबई मध्ये आणि साधारणपणे हे ईस्ट रेस कनेक्टर दक्षिण मुंबई किंवा मध्य मुंबई मध्ये जे आहेत त्यासाठी ट्रॅफिक पोलिसांची फौज वाढवावी किंवा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स द्यावं तिथे आणि तिथे ट्रॅफिक रेग्युलेट करावं बिल्कुल ये बाइक टैक्सी का मामला जो है थोड़ा एक अलग धुए में है अगर आप देखें तो ये बाइक टैक्सी का मामला ऐसे हुआ था पिछले अधिवेशन अधिवेशन के दौरान जब सेशन में थे तब मंत्री महोदय ने जाके कुछ रेड्स किए थे रैपिडो की कंपनी थी जिसपे रेड किए थे उसी के एक महीना में उसी के एक महीना अंतर में आपने देखा होगा कि मंत्री महोदय के बेटे का प्रोग्राम था उसी प्रोग्राम को Rapid ने स्पॉन्सरशिप दी थी। चलो महीने के भीतर अभी तीसरी बात आती है दुनिया भर में लेकिन जहां पब्लिक ट्रांसपोर्ट जितना अभी मुंबई में डेवलप हुआ होता उतना नहीं है, वहां ये बाइक टैक्सी चल सकती है मुंबई में अगर आप देखें तो एक व्यक्ति के लिए एक बाइक है उसपे राइडर होगा जो टैक्सी वाला होगा और आप पीछे बैठोगे मुंबई में लाखों मुंबई कर प्रवास करते हैं बीएसटी को मार के आप बाइक टैक्सी लाना चाहते चाहते हैं हैं सिटी फ्लो बसेस चलाना प्राइवेटाइजेशन करना चाहते हैं भाजपा की सरकार महाराष्ट्र की जो है वो मुंबई में बीएसटी को मारना चाहती है यही आज पूरा अगर आप देखें तो इसका आ, रिजल्ट पहले पहले बीएसटी के रेट्स क्या थे पांच रुपए अगर लगे तो आपको पांच किलोमीटर आप जा सकते 10 दस रुपए किलोमीटर तो तो दस रुपए है फिर बीस किलोमीटर पचास रुपए है और आगे जाना तो साठ रुपए लगता है और यही बाइक टैक्सी का भी सेम मामला है बाइक टैक्सी में भी डेढ़ किलोमीटर अगर आपको जाना है तो पंद्रह रुपए लगते हैं तो आप तो एक तो पब्लिक ट्रांसपोर्ट अनफोर्डेबल कर रहे हो दूसरी बात पब्लिक ट्रांसपोर्ट को आप प्राइवेटाइज कर रहे हो और तीसरी बात मुंबई करो के जो हाल करके रखे आपने फिर वो फ्लाईओवर्स बंद करके हो राष्ट्रों के स्कैम से हो या फिर पब्लिक ट्रांसपोर्ट के मार को मार के हो आप यही चाहती है भाजपा यही चाहती है कि मुंबई अपने दफ्तर ना जाए मुंबई काम पे ना जाए यही भाजपा के चाल है Uber या या जब हम करते हैं हैं करना पड़ता है इंडिविजुअल इंडिविजुअल जो जो जॉब पे जा रहे, जो, uh, जा रहे उनके लिए... बिल्कुल और मेरा इसमें विरोध नहीं है लेकिन एक ही बात मैं पूछना चाहता हूं आपसे एक सवाल पूछना चाहता हूं कि जब पब्लिक ट्रांसपोर्ट जिस बस में कम से कम पचास लोग जा सकते हैं पांच रुपए में तो क्यों कोई पंद्रह रुपए भर कर जाएगा डेढ़ किलोमीटर पांच किलोमीटर पांच रुपए में जा सकते हैं और जो क्वांटम होता है किसी भी अर्बन प्लानिंग यानी आप देखो इस शहर को कैसे खराब करते जा रहे हैं भाजपा और एशंसी गठ बिल्कुल तो सरकार निजीकरण करना, करन करना चाहती है और अगर आप देखें तो मुंबई को खत्म करना चाहती है। तो फुटपाथ से जाओगे ट्रैफिक तो सेम ही लगता है लेकिन बस मुंबई के शहर के लिए मुंबई शहर के लिए लगभग दस हजार बसेस की संख्या जरूरी है और वो भी बीएसटी की उसमें हमने जो स्टडी किया था डब्ल्यू थी बहुत सारे ऐसे आ, इसमें आ, थी। उन्होंने जो तो स्टडी किया था जैसे लंदन में 9000 बसेस हैं, मुंबई की अगर आप तो मुंबई दो बसेस हम प्राप्त करते थे सारी की सारी इलेक्ट्रिक होती थी लेकिन शायद अभी ये बाइक टैक्सी में टेस्ला की बाइक टैक्सी शायद इथेनॉल भी घुस जाए इसमें पता नहीं तो लेटर नहीं नहीं ऐसे जो आदमी सोच सकता है कि लाखों लोगों के लिए लाखों बाइक्स लिए जाए उसे क्या पहल करे और क्या चर्चा करे ये सीएम की बात रही सीएम उनसे कुछ बात कर सकते तो कर सकते लेकिन क्या बहस करेंगे इस पर आदर वावा कि आम सर्वी इच्छा निर्णय आदर वावा तो मला वाटतं आज महत्वाचा विषय मुंबईकरांसाठी आहे कोण जिंकणार कोण हरणार हे नाहीये महत्वाचा विषय आज बाईक टॅक्सीचा आहे आणि जी बाईक टॅक्सी असेल किंवा प्रायव्हेटायझेशन जे होत आहे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे मारलं जाते आपल्या शहरामध्ये त्याच्याबद्दल शंभर टक्के हे आम्ही कधीपासून बोलत आहोत आम्ही आता परत हे आंदोलन घरोघरी नेणार आहोत कारण बेस्टची दरवाढ असेल बेस्ट चे बदलते रूट असतील किंवा कमीत होणारे रूट असतील आणि बीएसटी चे आपण पाहत असाल जे बस डेपो आहेत ते पण आता बिल्डरांना विकण्याचा प्लॅन हे गटाचे जे लोक आहेत ते करत आहेत योजना तर येतच आहेत पण त्याच्यावर जास्ती जे एस्केलेशन होत आहे जरा अभ्यास करा तुम्ही पुणे रिंग रोड च एस्केलेशन असेल मुंबई रस्त्यांचं एस्केलेशन असेल मग परत मुंबई पुणे एक्सप्रेस वे मध्ये तो शॉर्टकट जो आहे तो कधीपासून तयार होणार होता मिसिंग लिंक किती एस्केलेशन झालंय मुंबईचं नॉर्थ बाउंड कोस्टल रोड किती वेळा कॉन्ट्रॅक्टर बदलले किती वेळा एस्केलेशन झालेले त्याच्यावर बाईक टॅक्सी चालते एकच जाईल त्याच्यावर तसं मोनच आहे ना ते पण तसं नाहीये एखादा प्रोजेक्ट तुम्हाला एका वेगळ्या जिद्दीने चालवायला लागतो तिथे प्रोफेशनल लोक बसवायला लागतात आपल्याला आठवत असेल जेव्हा पहिल्यांदा ती मोनोरेल झुकली पावसाळ्याच्या दिवशी एक होते हा हॅलो येतोय ये <laughs> लोक आज गुदमरत होते किती लोकांना तुम्ही आज जाऊ दिलं साडेपाचशे लोक मोनोरेल मोनोरेलमध्ये घुसले होते डब्यामध्ये म्हणजे हेच मी सांगतो ना परत परत बीएसटी तुम्ही मारत आहात हीच बीएसटी खऱ्या अर्थाने मुंबईची लाईफ लाईन राहिलेली आहे गेले पंच्याहत्तर वर्ष किंवा जास्ती आता मला वाटतं एकोणऐंशी वर्ष बीएसटी कधी तुम्ही बघा मुंबई कधी तुंबली असेल दुर्दैवानी कधी बॉम्बला घेऊन जिथे जायचं तिथे बाकीच्या माध्यमांसारखी अडकत नाही पण आज त्याच बीएसटीला बाईक टॅक्सी असो किंवा प्रायव्हेटायझेशनच्या बसेस असो त्याच्या माध्यमातून मारलं जात आपल्या डोळ्या देखत मारलं जात

कि जिस बिहार में हॉकी के एशिया कप से पाकिस्तान विद्रो हुई तो उसी एशिया कप में हिंदुस्तान क्यों नहीं आईसीसी भी, भी उनके ही लोग हैं भाजपा के ही पोस्ट बेयर है जिन्होंने ये मैच इंडिया पाकिस्तान की संडे को शेड्यूल की ताकि पैसा बनाया जाए कि है नहीं और यही चुनाव आयोग है जो वोट चोरी को सपोर्ट करता है यही चुनाव आयोग है जो वन नेशन वन पोल की बात करता है खैर उनके पॉलिटिकल प्रोग्राम को मैं ज्यादा कुछ ध्यान देता नहीं हूं आज मेरी मुंबई के शहर के जो हालात उन्होंने करके रखे उसी पे मैं बात करना चाहता हूं जो बी एस सी वो मानना चाहते उस पर बात करना चाहता हूँ सरकार